नमस्कार, आज आहे 3/2 3/1/2025. आज पुसेगाव यात्रे, सेवागिरी महाराज यात्रेनिमित्त खिल्लार जनावरांचं प्रदर्शन आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं प्रदर्शन म्हटलं तरी चालेल पुसेगावचं. या यात्रेमध्ये जवार खिल्लार, काजळी खिल्लार, कोसा खिल्लार, गाजरा खिल्लार अशा प्रकारचे भरपूर जनावर आलेले आहेत.
या ठिकाणी एक वर्षाखालील काजळी गट
पाहू शकता, हे काजळी खिल्लार जी म्हणते ती पंढरपूर तालुका, सातारा, कोल्हापूर भागातून जास्त आलेले आहेत. आणि कोसा खिल्लार आहे, गाजरा खिल्लार तो सांगली जिल्हा, जत, आटपाडी या भागातून आलेले आहेत.
याची नोंद घ्यावी आणि
पाहू शकता, काजळी खिल्लार बऱ्याचशा गायी आहेत, पण त्यातल्या काही फक्त प्रदर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. त्या गाब धरत्यात न धरत्यात ते मालकांना माहीत. पाहू शकता, ह्याच मैदानावर काल डॉग रेस होती, कुत्र्यांच्या शर्यती होत्या पंजाब ग्रेहाऊंड जातीच्या. पोलंड, ग्रीस इथून जे ग्रेहाऊंड आणले जातात पंजाबला आणि पंजाबवरून रेसला कमी पळायला लागले जे विकले जातात आणि ते महाराष्ट्रात आणले जातात. तर पंजाबच्या पाठीमागे सगळ्यात ग्रेहाऊंड हे महाराष्ट्रात आता दिसून यायला लागलेत. सगळे जातीमध्ये मिक्स झालेले. वैयक्तिक मालकांच्या मुलाखती घेत बसणार नाहीये, फक्त दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार. पाहू शकता, जसा पुसेगावच्या बैलगाडा शर्यतीमध्ये सगळ्या हायेस्ट, सगळ्यात जास्त बैल बैल येतात व प्रत्येक बैलगाडा मालकाचा आणि बैलाचा कस लागतो. त्याच प्रकारे पुसेगाव खिल्लार प्रदर्शनमध्ये चांगल्या चांगल्या जातीवंत गायी, बैल, खोंड सांभाळणाऱ्या मालकांचा आणि जनावरांचा इथे कस लागतो की कोणाचं जनावर चांगलं आहे. कारण इथे एकशे बडकर एक होडाचढीमध्ये जनावर आलेले.
छोट्या मोठ्या प्रदर्शनमध्ये नंबर काढला की मालकांना वाटतं माझ्या बैलांना नंबर काढला आणि गायनी नंबर काढला, पण तिथे प्रदर्शन स्पर्धा करायला जनावरच नसते. सोलापूर, कराड, आता तासगाव प्रदर्शन बघितले, जनावरच एवढी नाही ती. आता आज बघा पुसेगावला किती जनावर आलेत, भरपूर जनावर आलेत. यात्रेला विक्रीसाठी जसे जनावर आलते तसे प्रदर्शनसाठी खास गायी आल्यात. खूप सुंदर गायी आहे, पाहू शकता. चेहऱ्याला सुंदर ठेवण आहे, शिंगाला सुंदर आहे, पाठीचा मणका, चौकाला रुंद आहे, चौक चांगला आहे. नक्याचे खूर पाहू शकता, खूप सुंदर आहेत. नक्यांची ठेवण, शेपटीला बारीक आहे, चेहऱ्याला सुंदर देखणे ही. मालक कोणाची गाय आहे? गाय कोणाची आहे? कोणती खंडोबाची वाडी?
खंडोबाची वाडी, तासगाव.
तासगाव पसली खंडोबाची वाडी. मालकाचं नाव काय?
शिंदे.
शिंदे. हा खोंड झालाय का? कुठल्या वळूचा खोंड आहे हा? पाहू शकता लाईन सुंदर आहे, खोंड पण सुंदर झालाय, आखीव रेखीव. मालक नाही तिथं? खोंड कुठल्या वळूचा आहे काय सांगता येईल का? पाहू शकता खूप आखीव रेखीव सुंदर खोंड आहे. हा अलीकडच्या कोणत्या लाईनचा आहे?
ते मडसनाळ काम्याचा मुलगा आहे.
मडसनाळ काम्याचा मुलगा आहे अलीकडचा. पाहू शकता मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. आणि हा सिद्धापूर लाईन, बालाजी कांबळेंच्या ख्वाजाचा मुलगा.
सिद्धापूर. नाही नाही,
मग
अण्णा कोकरे रेड्डी.
रेड्डे.
हां.
मग तो विकला काय?
तो बैल नाही, एक्सपायर झाला त्या बैल.
अण्णा कोकरे रेड्डे यांच्या वळूचा खोंड आहे काय?
हां. हो.
कुठल्या लाईनचा आहे?
सिद्धापूर खान.
सिद्धापूर खाण्याचा आहे.
समोर.
पाहू शकता सिद्धापूर लाईन, फुल चित्रकोसा आणि चेहऱ्याची ठेवण पहा.
मला नाव पत्ता सांगा की.
माझं नाव सिद्धेश्वर शिवाजी कांबळे. माझं नाव सिद्धेश्वर शिवाजी कांबळे. गाव नंदेश्वर मंगळवेढा. आता सध्या राहायला बैल इथं कडेगाव तालुक्यात तुपेवाडी खेराडविटा म्हणून गाव आहे.
तुपेवाडी खेराडविटा.
खेराडविटा.
तिथे दोन्ही बैल असतात का?
दोन बैल असते तिथं.
किती घेताय नैसर्गिक रेतनासाठी?
1500.
1500 रुपये घेताय. तुमचं मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9356436182. व्हॉट्सअप नंबर आहे 8147119558.
कधी पण आलं तरी चालतंय तिथं.
कधी पण आलं तरी चालतंय.
पाहू शकता, ज्यांना नैसर्गिक रेतन करायचं असेल, दोन वळू आहेत, एक सिद्धापूर लाईन आणि एक मडसनाळ काम्याचा मुलगा. पाहू शकता, मडसनाळ काम्या लाईनची चेहरेपट्टी बऱ्यापैकी सेम पडते सगळ्या वळूंची, खोंडांची. बरेचसे खोंड आपण पाहिलेले आहेत मडसनाळ काम्याचे. पायाला खडा येतोय, पाहू शकता मागच्या पायाला. धन्यवाद मला.